बातमी सांगली जिल्ह्यातून. तासगावमध्ये येत्या नऊ नोव्हेंबरला देशातील सर्वात मोठ्या बैलगाड्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. डबल महाराष्ट्र केसरी आणि शिंदे सेनेचे नेते Chandrahar Patil यांनी श्री-नाथ केसरी बैलगाडा शर्यत आणि अधिवेशनाचं आयोजन केलंय. या शर्यतीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत. या शर्यतीत विजेत्यांसाठी महागड्या बक्षिसांचा वर्षाव करण्यात आलाय. या बक्षिसांमुळे शर्यतीला अधिक महत्त्व प्राप्त झालंय. संपूर्ण राज्याचं लक्ष या शर्यतीकडे लागलंय.
काळामध्ये बैलगाडी स्पर्धेला जास्तीत जास्त चालना मिळावी, शेतकऱ्यांना चालना मिळावी, बैलगाडी मालकांना बैल बैल गोवंश संवर्धनाला चालना मिळावी ह्या उद्देशाने खरं ह्या स्पर्धा आपण आयोजित केलेल्या आहेत. आज आपण ह्या बैलगाडी स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकांना दोन प्रथम क्रमांक जे येणार आहेत वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना दोन फॉर्च्युनर देतोय, दोन थार देतोय, त्याच पद्धतीने सात ट्रॅक्टर आणि एकशे पन्नास टू व्हीलर अशा पद्धतीची इथं बक्षिसं आपण ठेवलेली आहेत. बक्षिसं ठेवण्याच्या पाठीमागे एवढी मोठी बक्षिसं ठेवण्यापाठीमागचा उद्देश एकच आहे आपला की जेवढी मोठी बक्षिसं असतील तेवढ्या किमती ह्या बैलांना मिळतील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.